मिनट,
तीस वर्ष राहून तुम्ही म्हणताय मला मराठी शिकायचं नाहीये.
आपका मैं इंटरव्यू कैंसिल कर रहा हूं. आप लोगों ने बेईमानी की है मेरे साथ.
आमच्याकडे मराठी नाही, हिंदीच चालते अशी टिप्पणी केल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मीरा रोड परिसरात एका अमराठी दुकानदाराला मारहाण करण्यात आली होती. याचा निषेध करण्यासाठी गुरुवारी मीरा भाईंदरमध्ये काही व्यापाऱ्यांनी मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केलं होतं. यावेळी मराठीच्या मुद्द्यावरून दुकानदाराला कानशिलात लगावणाऱ्या मनसेच्या कृतीचा निषेध करण्यात आला होता. यावेळी मीरा भाईंदरमधील व्यापाऱ्यांनी पोलिसांकडे मनसेपासून सेक्युरिटी देण्याची मागणी केली होती. यावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलं होतं. मनसैनिक देखील आक्रमक झाले होते. सोशल मीडियावर अनेक अमराठी लोकांकडून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मनसेला लक्ष्य करण्यात आलं. मात्र वाद चिघळलाय तो sushil kedia नावाच्या एका व्यक्तीमुळं. या केडियानं राज ठाकरे यांना एकेरी भाषेत ललकारले. राज ठाकरे ड्रामा बंद कर, तुझे दहा बारा गुंड दोन चार कानाखाली मारतील, पण आम्ही आमरण उपोषणाला बसलो तर तुला हात जोडून माफी मागावी लागेल, मग काय करशील, असं या सुशील केडियानं म्हटलं होतं. हे ट्विट सोशल मीडियावर व्हायरल झालं. यामुळे मुंबईत राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. केडिया यांच्यावर संताप व्यक्त केला जात असून त्याला धमक्या येणं सुरू झालंय. व्यापारी आहात, व्यापार करा, आमचे बाप बनण्याचा प्रयत्न करू नका. महाराष्ट्रात मराठीचा अपमान कराल तर कानाखालीच बसेल, बाकी मेहता बेतानी चड्डीत राहायचं, असं मनसेकडून ठणकावून सांगण्यात आलंय. आता यानंतर केडिया यांनी पुन्हा एकदा ट्विट करून श्री राज ठाकरे तुमचे शेकडो कार्यकर्ते वापरून मला धमकावलं तरी मी यामुळे मराठीत सरळ बोलायला लागेन असं नाही. जर मला माझ्या मराठीत बोलण्याच्या गुणवत्तेवर खात्री नसेल तर इतक्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर अजूनच भीती वाटते की एखादा शब्द चुकून चुकीचा बोललो तर अजून हिंसाचार होईल. समजून घ्या, प्रेमानं माणसं एकत्र येतात, धमकीनं नाही, असं ट्विट केडिया यांनी केलंय. एकूणच काय तर केडिया यांच्या या ट्विट्समुळे राज्याचं राजकारण चांगलंच ढवळून निघालंय.